सुस्वागतम, धन्यवाद. आज या ठिकाणी या निसर्गरम्य अशा या jambhavde गावामध्ये, jambhavde vaghbillvadi या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणेच म्हणजे गेली छप्पन्न वर्ष या मंदिरामध्ये, दत्त मंदिरामध्ये श्री दत्त जयंती उत्सव सोहळा मोठ्या थाटामाटामध्ये साजरा केला जातो. त्याचप्रमाणे या वर्षी सुद्धा श्री दत्त जयंती उत्सव सोहळा या ठिकाणी मोठ्या थाटामध्ये साजरा होतोय. आणि या दत्त जयंतीचे औचित्य साधून या दत्त मंदिरामध्ये विविध अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करून आज हा आमने सामने तिरंगी भजनबारीचा जंगी सामना आयोजित करून आम्हा तीन बुवांना, मी स्वतः बुवा अरुण घाडी मुक्काम पोस्ट बावशी तालुका कुडाळ, त्यानंतर ज्यांनी पहिले प्रथम सुंदर अशा प्रकारे भजन सादर केलं ते सन्माननीय आमचे परममित्र आणि kankavli तालुक्यातील शान सन्माननीय अभिषेकजी शिरसाट, मुक्काम पोस्ट हरकुळ बुद्रुक तालुका kankavli. तदनंतर ज्यांनी उत्कृष्ट अशा प्रकारे भजन सादरीकरण केलं ते आमचे परममित्र आणि सुप्रसिद्ध भजनी बुवा या कणकवलीची ते सुद्धा शान आहेत, एक रत्न आहे कणकवलीमधील सन्माननीय सतीशजी सावंत, मुक्काम पोस्ट भिरवणे तालुका kankavli. तीनही बुवांचे पखवाजवादक, डगातबला वादक आणि तीनही बुवांची कोरस मंडळी या ठिकाणी आम्हा सर्वांना ही आमने सामने तिरंगी भजनबारी भज करण्याची सुवर्ण संधी दिल्याबद्दल मी प्रथमतः हे सर्व vaghbillvadi ग्रामस्थ आणि सर्व हे दत्तभक्त त्या सर्वांचे माझ्या श्रीदेवी सातेरी प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे ज्यांनी आम्हाला फोनवरून कॉन्टॅक्ट केलं ते भजन प्रसारक, दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस, दिलदार असं व्यक्तिमत्व, जे नवोदित कलाकारांना व्यासपीठ देण्याचं काम करतात आणि ही जी कला आहे, भजन कला म्हणा किंवा दशावतार कला म्हणा, जी सातत्याने चालू ठेवण्याचा प्रयत्न करतायत ते या गावातील रत्न सन्माननीय भरतजी सुर्वे साहेब या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे उत्कृष्ट पखवाजवादक आणि भजनी बुवा दत्ता गोस्वामी बुवा आणि त्या त्या ठिकाणी आमचा रुपेश दादा वा आणि आम्हाला पखवाज साथ करतायत सन्माननीय आमचा विनीत दादा.
ज्यांनी अनेक वर्ष भजन सम्राट चिंतामणी पांचाळ बुवा यांना दगा डबला आणि पखवाज साथ केली, असे सन्माननीय बाळाकाका परब एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. या ठिकाणी आम्हाला दगाला साथ करतायत आणि या बुवांचे सुद्धा दगा डबला वादक आम्हाला या ठिकाणी ही भजनबारी करण्याची सुवर्ण संधी दिल्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आभार मानतो. या ठिकाणी या doublebari भजनाचा आस्वाद घेण्यासाठी अनेक नामवंत कलावंत या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये गोवेकर बुवा आहेत, तसंच आमचे प्रकाशजी बिरमळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, सन्माननीय बेलुसे बुवा ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे या पंचक्रोशीतील एक रत्न आणि रागधारी संगीताचे बादशहा सन्माननीय विनोदजी चव्हाण बुवा यांचे सुद्धा आभार मानतो. सन्माननीय योगेशजी पांचाळ बुवा यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतो. या ठिकाणी भजनी बुवा असतील, पखवाज वादक असतील, विविध कला क्षेत्रातील कलावंत उपस्थित आहेत. त्या सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होऊन या ठिकाणी जमलेल्या तुम्हा सर्व तमाम मायबाप भजन रसिकांना विनम्र अभिवादन करून महाराष्ट्राचं नव्हे तर संपूर्ण जगताचं आराध्य दैवत श्री गणेशाला वंदन करून, विद्येची देवता श्रीदेवी सरस्वती मातेचरणी नतमस्तक होऊन, रंगदेवतेला आणि स्थानदेवतेला वंदन करून, या गावची ग्रामदेवता आई भगवती चरणी नतमस्तक होऊन लिंगेश्वराला वंदन करून, माझी ग्रामदेवता आई सातेरी माते चरणी नतमस्तक होऊन रामेश्वर सिद्धेश्वर कुडाळेश्वर कुणकेश्वराला वंदन करून, लिंग रवळनाथाला वंदन करून, कोटेश्वराचरणी नतमस्तक होऊन सत्याचा वाली श्रीदेव सत्यनारायणाला वंदन करून, जगद्गुरु दत्तात्रयांच्या चरणाशी नतमस्तक होऊन, त्याचप्रमाणे परस्त्री माते समान मानणाऱ्या गोब्राह्मण प्रतिपालक राजाधिराज सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आजच्या या आमने सामने तिरंगी भजन बारीला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. सुरुवातीलाच सन्माननीय भरतजी सुर्वे साहेब यांनी तीनही बुवांना पाचशे पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. जी मगाशी ते इले म्हणजे ह्या बुवांची सावंत बुवांची सुरुवात होती तेव्हा, आणि त्यांका हरून पाचशे दिले नी.
शिरसाट बुवा म्हणतात असा काय झाला, माझा आपला सोडूनच द्यावं, माझा आपला नंतर नंबर. पण त्यांनी त्या जाणलं नाही. आणि ह्यो भेदभाव जो हा तो हैस कधी होत नाही. दिल्यानी तर तिघांक काय पाचशे पाचशे दिले. आणि ह्यो मनाचो मोठेपणा आमच्या सुर्वे साहेबांचो हा. एकदा जोरदार टाळ्या सुर्वे साहेबांसाठी होऊन जाऊ दे. बरा मा doublebari हा तिरंगी सामना आहे. सुरुवातीला आम्हाला सांगितलं की मनोरंजन सुद्धा पाहिजे, पण रागदारी आणि भजनी टाईप बारी झाली पाहिजे. शंभर टक्के तुम्हाला जशी बारी पाहिजे तशी बारी होणार. शिरसाट बुवानी जसं सांगितलं, तीनही बुवा म्हणजे विदाऊट गुरुचे बनावट चेले नाही आणि शंभर टक्के हे आम्ही शेवटपर्यंत पाळणार. तुम्ही बसलेले सर्व मायबाप, या ठिकाणी महिला वर्ग सुद्धा उपस्थित आहेत. या ठिकाणी बसलेल्या सर्व मायबाप भजन रसिकांचे हात कानापर्यंत जातील असा एकही शब्द आमच्या तिन्ही बुवांच्या तोंडून येणार नाही, एवढी मात्र ग्वाही देतो आणि भजनाला सुरुवात करतो.